गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला कोकणवासियांसाठी खुशखबर आहे. Mumbai ते रत्नागिरी आणि Sindhudurg पर्यंत रोरो सेवा चालवण्याची परवानगी राज्य सरकारला मिळालेली आहे. मत्स्य आणि बंदरे मंत्री Nitesh Rane यांनी ही माहिती दिली. सध्या ढगाळ वातावरण असल्यानं लगेचच ही सुविधा सुरू करता येणार नाही, मात्र सप्टेंबर महिन्यापर्यंत रोरो सेवा सुरू करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे अवघ्या 3.5 तासात Mumbai हून तळकोकणात जाता येणार आहे. तसंच दक्षिण आशियातील ही सर्वाधिक वेगवान बोट असणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे.
हा मुख्यमंत्री असताना आमची ही बोट कोकणाच्या दिशेने जाण्यासाठी सज्ज आहे. फक्त आज ज्या पद्धतीने वातावरण ढगाळ आहे, समुद्र थोडा बोलतो ना रफ ज्याला म्हणतात, फेअर वेदर हा जो मुद्दा आहे, त्यामुळे आम्ही काही दिवसासाठी थांबण्याचं ठरवलेलं आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीची रिस्क आम्हाला ही बोट चालू असताना घ्यायची नाहीये. भाऊचा धक्का म्हणजे Mumbai पासून ते रत्नागिरी जयगड इथे आम्ही 3 ते 3.5 तासापर्यंत लोकांना घेऊन जाणार आहोत. आणि भाऊचा धक्का Mumbai ते विजयदुर्ग इथे 5 ते 5.5 तासामध्ये आम्ही लोकांना तिथपर्यंत घेऊन जाणार आहोत.
तर काय आहेत रोरो सेवेची वैशिष्ट्य पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. Mumbai हून 3.5 तासात Sindhudurg गाठता येणार आहे. दक्षिण आशियातील सर्वात वेगवान बोट असणार आहे. फर्स्ट क्लास, सेकंड क्लास श्रेणी असणार आहे. पुढील 4 ते 5 दिवसात ड्राय रन घेतली जाणार आहे. रोरो सेवेत चारचाकी गाड्याही नेता येणार आहेत.
Zee 24 Taas.